दिनांक 7 मे 2024 रोजी आपल्या सोलापूरमध्ये लोकसभेच्या इलेक्शनचा दिवस आहे आणि माझी सर्व मतदारांना विनंती आहे, त्यांनी न चुकताही आपलं कर्तव्य आहे, हे कर्तव्य पूर्णपणे व्यवस्थित बजावावे. उन्हाळ्याचे दिवस आहे, मान्य आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण आपलं मतदान सगळ्यात पहिले करावं आणि आपल्या बाकीच्या इतर कामाला हा माणसाने लागावं, कारण हे मतदान संपूर्ण देशभरामध्ये आपलं सरकार निवडणार आहे. कुठलं सरकार आणि आपल्याला योग्य वाटेल त्याप्रमाणे आपण निवडावं, ज्याच्यामुळे आपल्या देशाला योग्य दिशा मिळेल. आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही एका व्यक्तीला निवडणुकीला उभं करून त्याला निवडून आणायचा प्रकार नसताना त्याच्याऐवजी एखादा पक्ष आणि असा बळकट पक्ष निवडून आणावा की जेणेकरून आपण निश्चिंतपणे पुढील 5 वर्षाचे व्यवहार करत राहू. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की एकानेही मतदान चुकू नये, कृपा करून मतदान करावे.